मंडळी, सुप्रसिद्ध लेखिका सुधा मूर्ती यांचं एक फार चांगलं वाक्य आहे की माणसाचा क्लास हा त्याच्या पेहरावावरून नाही तर त्याच्या कर्तृत्वावरून ठरतो, कामावरून ठरतो. पण आजही आपण या श्रीमंती आणि गरिबीच्या दरीतून मात्र सुटलेलो नाही आहोत. तुमच्याकडे पैसे नाहीत, तुम्ही ब्रँडेड कपडे घालत नाही, तुम्ही चांगलं चुंगलं इंग्लिश बोलत नाही म्हणून तुम्ही कमी बापाचं होत नाही किंवा तुमचा अपमान करण्याचं कुणाचं काम नाही. ही गोष्ट समस्त स्वतःला इलिट क्लास समजणाऱ्या लोकांनी लक्षात घेतली पाहिजे. कधी कधी तर अशुद्ध भाषेवरून, गावरान भाषेवरून, गावरान पेहरावावरून टोमणे दिले जातात किंवा थेटपणे अपमान करून हाकलून दिलं जातं. मागे घडलेल्या अशा अनेक घटना याचं उदाहरण आहेत. कर्नाटकात एका शेतकऱ्याला धोतर घातलं म्हणून मॉलमध्ये प्रवेश दिला नव्हता. अशा अनेक घटना आहेत. आताही अशीच एक चीड आणणारी घटना दिल्लीमधल्या ताजमहाल हॉटेलमध्ये घडलेली आहे. Your story या डिजिटल मीडियाच्या संस्थापक आणि CEO shraddha sharma यांना मांडी घालून बसल्या आणि kolhapuri chappal घातली म्हणून अपमानास्पद वागणूक मिळाली आहे. म्हणूनच नेमकं काय घडलं shraddha sharma यांच्यासोबत, त्यांना ताज हॉटेलकडून अशी वागणूक नेमकी का मिळाली, अशा पद्धतीनं कपड्यावरून चपलेवरून चांगल्या ठिकाणी माणसांना अशी वागणूक का मिळते, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे व्हिडिओच्या सुरुवातीला तर आपण ही व्हिडिओ नेमकी काय, shraddha sharma यांच्यासोबत नेमकं काय घडलं होतं हे जाणून घेऊयात. तर बघा, shraddha sharma Taj Mahal हॉटेलमधील प्रसिद्ध अशा हाऊस ऑफ मिग या फाईन डायनिंग रेस्टॉरंटमध्ये दिवाळीच्या जेवणासाठी आपल्या बहिणीसोबत गेलेल्या होत्या. त्यांनी पायात kolhapuri chappal आणि सलवार कमीज घातलेली होती आणि रेस्टॉरंटमध्ये त्या आपल्या खुर्चीवर मांडी घालून बसल्या होत्या. त्यावेळी रेस्टॉरंटच्या एका मॅनेजरने त्यांना पाय खाली ठेवा आणि व्यवस्थित बसा, इथं श्रीमंत लोक येतात असं सांगितलं. याचबरोबर स्टाफने त्यांना क्लोज शूज घालण्याचा सल्ला दिला. दरम्यान याबाबत स्वतः shraddha sharma यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत घडलेल्या प्रकाराबद्दल माहिती दिली आहे. एक सामान्य माणूस जो कठोर परिश्रम करतो, स्वतःचे पैसे कमावतो आणि आपल्या प्रतिष्ठेसह हॉटेलमध्ये येतो, त्याला या देशात अजूनही अपमान आणि अपमान सहन करावा लागतो असं shraddha sharma यांच्या व्हिडिओमध्ये म्हणताय. पुढे त्या म्हणाल्या की माझी चूक काय, मी फक्त मांडी घालून बसले म्हणून, मी क्लोज शूज न घालता kolhapuri chappal घातली म्हणून. त्या म्हणाल्या, मी माझ्या बहिणीसोबत दिवाळीच्या जेवणासाठी बाहेर गेले होते, त्यावेळी हा प्रसंग घडला. फाईन डायनिंगचा नेहमीच एक शांत नियम राहिला आहे की कसे कपडे घालावे, कसं वागावं, कसं बसावं. परंतु विविध क्षेत्रातील भारतीय लक्झरी रेस्टॉरंट्समध्ये प्रवेश करत असताना या जुन्या नियमांवर प्रश्नचिन्ह नेहमीच उपस्थित केले जातात. shraddha sharma पुढे म्हणाल्या की मला हे समजतं की एक चांगलं रेस्टॉरंट आहे, अर्थातच खूप श्रीमंत लोक इथे येतात आणि ते तुम्हाला एका विशिष्ट पद्धतीने बसून बंद शूज घालण्याची अपेक्षा ठेवतात. मला मात्र हे कळत नाही की मी kolhapuri chappal घालते, जी की मी माझ्या स्वतःच्या पैशाने विकत घेतली होती आणि इथं सभ्य पोशाख घालून आली होती, पण पाय खाली ठेवा असं सांगणं किंवा माझी बसण्याची पद्धत आक्षेपार्ह होती हे असं सांगणं कितपत बरोबर आहे. आणि जर एखाद्याला अडचण असेल तर आपण अजूनही श्रीमंती संस्कृती आणि वर्गाच्या या विभागणीमध्ये अडकलो आहोत का? पण का मी कठोर परिश्रम करतेच ना, म्हणूनच मी इथं आहे, मी स्वतः या जेवणाचा खर्च करत आहे, मग काय अडचण आहे, असा इजाब त्यांनी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून विचारलाय. पण मंडळी, shraddha sharma यांच्या या व्हिडिओमधून अनेक प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत. आपण माणूस म्हणून किती श्रीमंत आहोत हे कपड्यांनी नाही तर नक्कीच ते मनानं ठरतं. पण आजचा समाज कपड्यांच्या लेबलांनी माणसाची किंमत ठरवतो. ब्रँडेड शर्ट असेल तर आदर आणि फाटकी चड्डी किंवा पायजमा असेल तर तिरस्कार. हेच आपण विकसित समाजाचं लक्षण म्हणायचं का? आपण कधी कधी विचार केलाय का की ज्याच्याकडे सुंदर कपडे नाहीत तो सुद्धा त्या कपड्यांच्या कारखान्यात दिवसभर काम करून तुमच्यासाठी कपड्याचा ब्रँड निर्माण करतो, पण त्यालाच त्या ब्रँडमध्ये प्रवेश नाही. हीच तर सर्वात मोठी विडंबना. आपण चांगल्या रेस्टॉरंटमध्ये जेवण करतो, पण तुम्हाला खायला पिकवणाऱ्या शेतकऱ्यालाच त्या रेस्टॉरंटमध्ये प्रवेश दिला जात नाही. मॉलच्या दारात उभा असलेला गार्ड जेव्हा एखाद्या शेतकऱ्याला, साध्या माणसाला थांबवतो तेव्हा तो फक्त त्याला नाही तर त्या माणसाच्या सन्मानाला नाकारतो. आणि आपणही रोज पाहत असतो आणि पाहून सुद्धा याकडे कोणी लक्ष देत नाही, कारण आपल्याला फक्त झगमगती बाह्य सजावट दिसते, आतलं माणूस पण अजिबात दिसत नाही. खरा प्रश्न हा आहे की आपण गरीब श्रीमंत या वर्गात का विभागलो आहोत? आपल्याला एक लक्षात ठेवायला हवं की पैसा आणि पोशाख माणसाची ओळख ठरू लागली की समाजातला आत्मा मरायला लागतो. आपण स्वतःला सिव्हिलाइज्ड म्हणतो, पण जर एखाद्या गरीब व्यक्तीला फक्त त्याच्या पेहरावामुळे अपमानित करतो तर आपण नक्की किती सभ्य आहोत हा प्रश्न नक्कीच उभा राहतो. भलेही कपड्यांची किंमत हजारोंनी मोजली जाते, माणसाची किंमत त्याच्या वागणुकीनं, त्याच्या कर्तृत्वानं ठरते. त्यामुळे लक्षात ठेवा, प्रेम, आदर आणि माणुसकी हीच खऱ्या अर्थानं श्रीमंती आहे. आणि ती ना दुकानात मिळते ना मॉलमध्ये, ती फक्त आणि फक्त मनात असते. कधी कोणाला त्यांच्या कपड्यांवरून नाकारू नका, कारण पुढच्या क्षणी कदाचित तोच व्यक्ती तुमच्या संकटात मदतीचा हात ठरू शकतो. शेवटी आपल्या आजांनी सांगून ठेवलंय, प्रत्येक माणसात देवाचा अंश असतो आणि देव कधीच ब्रँडेड कपड्यांमध्ये येत नाही. त्यामुळे माणसातल्या त्या देवाला अजिबात नाकारू नका. पुढच्या वेळी फक्त कोणाला त्यांच्या रूपावरून, त्यांच्या कपड्यावरून, त्यांच्या खिशावरून जज करण्याआधी एकदा डोळे मिटून स्वतःला विचारा की खरोखर मी माणूस आहे का? कारण माणूस म्हणून वागणं हीच खरी आज श्रीमंती आहे. बाकी तुमचं या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओबद्दल नेमकं काय म्हणणं आहे, तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच Kolhapur chappal आणि अशा पद्धतीनं मांडी घालून बसणं यावर ताज हॉटेलच्या मॅनेजरनं जी प्रतिक्रिया दिली त्याबद्दल देखील तुमचं काय म्हणणं आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.